नमस्कार मित्रांनो, तर आज बऱ्याच दिवसांनी आईला घेऊन बाहेर आली आहे. छान पाऊस सुरू होता तर म्हटलं संगीतमय Devbhabli natak बघून येऊया. नाटक खूप छान गाजलेलं आहे. सहाशे पंचवीसावा प्रयोग आम्ही आज बघितला. तर फटाफट विष्णुदास भावे नाट्यगृहाला पोहोचलो आणि लगेचच नाटक हे सुरू झालं आहे.
अगं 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 हे पंढरीचे भूत मोठे, आल्या गेल्या झडपी वाटे. पंढरीचे भूत मोठे, आल्या गेल्या झडपी वाटे. हो पंढरीचे भूत मोठे, आल्या गेल्या झडपी वाटे. आल्या गेल्या झडपी वाटे, आल्या गेल्या झडपी वाटे.
बाहेर जोरदार पाऊस सुरू होताच, मग काय, घरी आल्या आल्या गरमागरम डाळ भात बनवला. बाहेर पाऊस आणि गरमागरम डाळ भात हे कॉम्बिनेशन खूप छान आहे. खूप एन्जॉय केला मी आजचा दिवस आणि अशा गोष्टी खूप अविस्मरणीय असतात. तुम्हीही ट्राय करा आणि तुम्ही तुमचा अनुभव कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या रेसिपीसोबत आणि पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत एन्जॉय करा. बाय.